उपवासाचा शिरा तयार करण्यासाठी मी इथे एक वाटी भगर किंवा वरई, एक वाटी साखर, भगर आपली शिजल्यानंतर दुप्पट होते त्याच्यामुळे एक वाटी साखर घेतलेली आहे, चार चमचे साजूक तूप, एक वाटी दूध आणि दीड वाटी पाणी घेतलेले आहे. ड्रायफ्रूटमध्ये काजू, बदाम, अक्रोड, पिस्ते घेऊन आता आपण भगर धुवून घेऊया. मी दोन वेळा ही भगर धुवून घेतलेली आहे. भगरमध्ये थोडे देखील पाणी शिल्लक ठेवायचे नाही, पूर्णपणे सर्व पाणी काढून टाकायचे. आता आपण गॅसवर एक पॅन ठेवून आपला पॅन गरम झाला की त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा साजूक तूप टाकून घेणार आहे आणि त्यामध्ये मी आपले कट केलेले ड्रायफ्रूट्स फ्राय करून घेणार आहे. आपले ड्रायफ्रूट फ्राय झाले की मी ते प्लेटमध्ये काढून घेते आणि त्याच पॅनमध्ये आता आपण एक चमचा साजूक तूप टाकून धुवून घेतलेली भगर टाकून घेऊया. भगर भाजताना जसजसे तूप लागेल तसतसे मी तूप मध्ये आधी टाकणार आहे. एक दहा ते पंधरा मिनटं आपल्याला गॅसची फ्लेम लोच ठेवून आपण ही भगर भाजून घेणार आहोत. पंधरा मिनटं लागतात ही भगर व्यवस्थित अशी भाजून घ्यायला. कलर चेंज होऊन द्यायचा नाही आहे. आता मी पुन्हा एकदा एक चमचा तूप टाकून ही भगर भाजून घेणार आहे. एकदम सुटसुटीत अशी आपली भगर भाजून झालेली आहे. आता आपण त्यामध्ये एक वाटी दूध टाकून आणि दीड वाटी पाणी टाकून घेऊया. अर्धी वाटी माझं स्किप झालेलं आहे. एक पाच मिनटं हलवून घेऊया आणि त्याच्यावर आता आपण एक दहा मिनटासाठी झाकण ठेवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम लोच ठेवून आपण ही भगर शिजवून घेणार आहोत. छान अशा आपल्या भगरला उकळी आली की आपण एखाद मिनिट हलवून त्यामध्ये साखर टाकून घेऊया.
आणि फ्राय केलेले ड्रायफ्रूट्स टाकून घेणार आहोत. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता, तुम्हाला गोड कमी जास्त कसं आवडत असेल तसे. आता एक पाच मिनटं आपण हे सर्व व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत आणि पुन्हा एकदा एक दहा मिनिटासाठी आपण झाकण ठेवून हा शिरा शिजवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम लोच ठेवून आपण हे सर्व करणार आहोत. एक दहा मिनिटांनी तुम्ही पाहू शकता आपला साखर पूर्णपणे विरघळली गेलेली आहे आणि साखरेला देखील पाणी सुटलेले आहे. पुन्हा एकदा एक दहा मिनिटासाठी आपण झाकण ठेवूया आणि शिरा शिजवून घेऊया. आपला शिरा पूर्णपणे शिजला गेलेला नाही आहे, त्याच्यामध्ये पाण्याचा अंश आहे, त्याच्यामुळे पुन्हा एकदा आपण त्याच्यावर साजूक तूप टाकून विलायची पावडर टाकून व्यवस्थित सर्व मिक्स करून एक पाच मिनिटासाठी आपण झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत. एक पाच मिनिटांनी तुम्ही पाहू शकता आपल्या शिऱ्याला छान असा कलर आलेला आहे, कलर चेंज झालेला आहे. आता आपण एक दहा मिनिटं सतत एकसारखं हलवत राहून हा शिरा परतून घेणार आहोत. आपला शिरा हा कढई सोडायला सुरुवात केलेली आहे, सॉरी पॅन सोडायला सुरुवात केलेली आहे. छान असा आपला उपवासाचा शिरा तयार झालेला आहे. हा शिरा करायला जवळजवळ तीस ते चाळीस मिनटं लागली गेलेली आहेत.
अशा पद्धतीने आपला उपवासाचा शिरा तयार. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुम्हाला जर गरज वाटत असेल तर मध्ये आधी तुम्ही झाकण ठेवून पुन्हा एकदा एखाद वाफ आणू शकता. अशा पद्धतीने आपला उपवासाचा शिरा तयार.